नमस्कार मंडळी, आताच आले झाडांची कटिंग करून जरा साफसफाई केली आणि घरात येऊन बघतोय तर पोरीने सगळं दुकान मांडलं इथं. काय काय आहे दुकानात तुया?
दुकान नाही,
मग काय करते आवरा आवरी.
सामान ऑर्गनाइज.
आईला ही पोरगी इंग्लिशच लय मारते
आता ती शिरूरला शाळेत जाते ना, शिरूरला शाळेत जाते ती.
अजून मनी सापडलं ब्रेसलेट साठी.
म्हणून इंग्लिश शब्द वापरते का?
हम्म. अरे पावडरचा डबा बघितलं किती तिचं, आणि त्या एकदा आणि लावीत तर नाही मी.
एक तर मोकळा आहे,
बरी ब बरी गोरी
हात बी नाही लाईत नाही.
हे काय का फेशियल का काय ते
फेशियल नाही म्हणत त्याला, फाउंडे
काय म्हणते त्याला,
फेकून दे, डेट संपली त्याची.
खरा डेट डेट संपली त्याची, खराब झाले ते.
हाताला लावून बघितलं मी, ते खाजायला लागलं मला.
काय काय ठेवशील गोळा करून कधीच.
धर कापड.
हे काय काय लहान मुलींचं गोंडा तुला काय
तिला गिफ्ट आलता, गिफ्ट काय आलत?
हे नाही, हे आलं ते गिफ्ट. हे तुम्ही स्वतःच घेतलं गिफ्ट द्यायला.
हा हे तुमच्या पण मुली असं साफसफाई करतात का? म्हणजे काम सांगितल्यावर असं काही उद्योग करून बसतात का? तेवढं सांगा काम त्यांना.
भांडी घासायला सांगितल्या मग घेतात पसारावर.
हा भांडी घासाय सांगितलं ना मग हे असं ऑर्गनाईज करतात बघा त्या.
ते माझे
त्या कप्प्यात ठेव
मगाशी तिला म्हणलं गाई आणायला जा तिच्या पप्पा बरं, तर ती हे सगळा राडा घालून बसलेली बघा.
जरा अजून दोन तीन पिणार
दरेक सोया ते.
पिना काढी ती, सुया काढी ती, दिवाणवरच ठेवी ती.
मला टोचलं नाही
जानू दिवस गेला, मला स्वयंपाक करायचा आहे
कर की मग कुणी अडवलं.
असं कुणी अडवलंय म्हणती. तुम्ही काय हसता तिला, तिला लय गंमत ती.
मग तिला तिने काय अडवलंय का? अरे लय मच्छर चावलं मला.
खिडकी लावा लागन, गुड नाईट लावा लागन.
लाईट नाही, एक डिम लाईट आहे इथं. फॅन हळूहळू फिरतोय फॅन,
आज असंच चलते का मग रात्रभर आपल्याला हवा
और थोडा पैसा मिला.
थोडी लाईट आहे याच्यात, थोडी लाईट आहे
आलती आलती, फॅन हलतोय म्हणल्यावर लाईट आलती.
डिम लाईट.
याच्यात, लाईट आहे थोडी
कुठे?
तिथं थोडी लागली आहे.
अहो डिम आहे, डिम डिम लाईट आहे. अगं जानू घर झाड राडा झालाय घरात. मी बाहेर काही करत असले की तुमचा राडा चालूच.
सोया ठेवला का? सोया सोया ठेवला का सोया?
हा हे फेकून दे.
काय ते फेकून द्यायचं?
बरं टोचले ना मला त्या.
अरे मोहरीचं तेल आहे, फेकून काय ती पुसून ठेव चांगलं साफ करून.
कशाचं आहे? म्हणजे मौरीच्या तेलाचा काय फायदा?
हे पकड.
लावायला होत नाही का सुजला बिजला हात पाय तर
तुमचाच हात दुखवतोय.
ए कुंकू येते धर.
<laughs> ठेव ठेव
मांडलं
सामान ऑर्गनाइज,
हो बांगडे
सामान ऑर्गनाईज करते का तू? काय करते मला तरी सांग परत एखादा शब्द बोल ना इंग्लिशमध्ये.
सामान ऑर्गनाइज
काय करते? ऑर्गनाईज.
या सोया इथं ठेवल्या का अशा?
तिच्या घरी.
<laughs>
अगं ते सुया दाखवा. आणि ते ह्याच्यातच मी पाहिलं बी नाही, हे असेच राहिले असते झोपायला तर पप्पा झोपते त्याच्यावर <laughs> घुसली असती ना
बिन पैशात सुई बसली असती.
इंजेक्शन, पप्पाचा हातच राहिला असता, पण दुसरं दुखायला लागलं असतं काहीतरी. <laughs>
बिना जोडीच्या बांगड्या इथं काय ठेवी ती? ये मेरे काम की चीज है.
हा, राव त्याच्यात टाक.
ना.
ते लागन तेव्हा घेता येईल. याच्यात टाक याच्यात.
ना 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 ना.
तिकडे नको तू. रिस्क नाही यायची म्हणती.
कशाची? पैशाची काय?
हा.
किती चिल्लर?
सच्चाई.
सत्तर. रिस्क काय त्याच्यात? जणू सत्तर हजार आहे अशी करते.
वही बहुत है.
वही बहुत है तेरे लिए.
दो महीने तक चलेगा ये. नहीं नहीं, अभी मेरे को पढ़ाई करनी है.
बरं, आपले भांडे पडल्यात ना बाहेर, घासून घेते. असं काम सांगितलं पडाय. मगाशी पप्पा काय म्हणले होते, गाय आणायला चल डोंगराला, तर म्हणले अभ्यास आहे. तर इथं हा गोंधळ घालून बसली आणि आता भांडे घासायचे तर परत अभ्यास आहे.
मेरे को मैं ब्रेसलेट बनवायची.
तुला येतं का बनवायला?
आहेत ना मनी.
हा.
आहेत ना, म्हणून ते मला लागत आहे.
दे ठेवून चल याच्यात सगळं आवर.
काय?
मनी अजून लागत.
म्हणे.
नसले त्या घरात.
कायची मनी? कुठं उडून लावलं काय नाही.
मांजरीचं काय चाललंय? म्हणे इकडे चल.
हात नाही लगाने का इसको.
चला मग.
बाय.
Bye bye. मला ना काम पडलंय आता, एवढाच बास झालं. हिचं काय टाइमपास चालला, ही काय काम करू.
एवढं पिणं तू म्हणते पिणं नाही.
हो मॅडम, बास करा तू राडा, बास करा आणि चला चला, बाय बाय मंडळी.
Bye bye.